फास्टर फेणेची डोंगर भेट. भा. रा. तांबे, भा. रा. भागवत. फास्टर फेणेची डोंगर भेट, भा. रा. भागवत. प्रकरण 4. VANARSENECHYA GARADYAT FASTER FENE. Talk! बनेश उर्फ फास्टर फेणे उद्गारला. काय झकास तट आहे रे तो! बारामतीचा भुईकोट किल्ला की काय हा? त्याची नजर नदीकाठ व्यापून राहिलेल्या भव्य भिंतीकडे लागली होती. त्याने काढलेला उद्गार आपला मित्र सुभाष देसाई याला उद्देशून होता आणि त्याने प्रश्न विचारला होता तो शिरूभाऊंना. शिरूभाऊंनी लगेच त्याला माहिती दिली. तो किल्ला नाही, वाड्याची भिंत आहे ती. पेशवाईतल्या बड्या लोकांचे वाडे किल्ल्यासारखे भक्कम असत. या वास्तूत आज सरकारी कचेऱ्या असल्या तरी मूळ वाडा आहे बाबूजी बारामतीकरांचा. हं, आठवलं, सुभाष म्हणाला. पेशव्यांचे मेव्हणे ना ते? नुसते मेव्हणे नव्हेत, सावकार पण. भलती बडी आसामी होती ती. मोरोपंतांसारखे मातब्बर कवी त्यांच्या आश्रयाला होते यावरून कल्पना कर. ते बघ मोरोपंतांचं आवडतं सिद्धेश्वराचं देऊळ. बाबूजी नाईकांची या गावावर खूपच छाप असावी. कारण शहरात शिरल्या शिरल्या त्यांना श्रीमंत बाबूजी नाईक उद्यान लागले आणि मग एक वळण घेऊन गाडी एका गल्लीतल्या घरापाशी उभी राहिली. शिरूभाऊ आपल्या छोट्या मित्रांना घेऊन ज्या करंदीकरांकडे आले होते त्यांचे हे घर. हे काका करंदीकर एक सामाजिक कार्यकर्ते होते. सध्याचा त्यांचा उद्योग रेशमी किड्यांचे संगोपन हा होता. त्यासाठी त्यांनी बारामतीपासून 12 मैलांवर एक केंद्र चालवले होते आणि त्याला सरकारच्या खादी ग्रामोद्योग मंडळाने अनुदान दिले होते. आज शिरूभाऊ त्या केंद्राची पाहणी करण्यासाठी मुद्दाम पुण्याहून गाडी घेऊन आले होते. शिरूभाऊ भाई फेण्यांचे मित्र, म्हणजे बन्याचे ते काकाच. तेव्हा आपल्या मित्राला बरोबर घेऊन फा. फे नेही बारामतीची स्वारी करण्याची संधी साधली होती. करंदीकरांचा पुतण्या अभय या मुलांएवढाच होता. त्यांची दोस्ती जमायला उशीर लागला नाही. जेवण होऊन हातावर पाणी पडते न पडते तोच अभय म्हणाला, काका, आज ऊन बिन नाही, मळब आलं आहे, तेव्हा आम्ही आत्ताच जाऊ का केंद्रावर भाड्याच्या सायकली घेऊन?
यांनाही सायकलिंग आवडतं. तुम्ही या मग विश्रांती घेऊन सावकाश गाडीतून. खुशाल जा, काका म्हणाले आणि शिरूभाऊंनीही काही हरकत घेतली नाही. आणि जाताना माकडांसाठी काहीतरी घेऊन जा बरं का. त्याची काळजी नको करू काका, बाजारपेठेतनंच जाणार आहोत आम्ही, तेव्हा फुटाणे, बोरं, पेरू चिक्कार नेऊ सिर्रूफळाला. असे म्हणून अभयने खुंटीला लटकत असलेली शबनम पिशवी ओढून घेतली. बाहेर पडताना तो हसत हसत म्हणाला, काकांना आमच्यापेक्षा माकडांचीच काळजी जास्त. माकडं आहेत वाटतं तिकडे? सुभाषने विचारले. चिक्कार भंडावून सोडतील आपल्याला. त्यांना खाऊची दक्षिणा द्यावीच लागते. बोरं बिरं ठीक आहे, बन्या म्हणाला, पण हे शिरसूफळ काय आहे बुवा? खास तुमच्या कऱ्हेच्या काठचं फळ दिसतंय. अरे वेड्या, शिरसूफळ हे खेड्याचं नाव. तिकडेच चाललोत आपण. तिथेच आहे आमचं कीटक केंद्र. पिशवीत भरपूर खाऊ घेऊन स्वाऱ्या निघाल्या. त्यावेळी हवा गार होती म्हणून बरे, नाहीतर त्या 12 मैलांच्या रपेटीनं या तिघा शिलेदारांच्या अंगांना घाम फुटला असता. माळरानातून गेलेला तो बैलगाडीचा रस्ता होता, पण मैल अन मैल गेले तरी कुठे झाड दिसेना. जिकडे तिकडे उजाड माळ पसरलेला. वाटेत एका कालव्याचे खोदकाम केलेत, पण त्यातही अजून पाणी सोडलेले नव्हते. नुसत्या खडबडीत दगडांच्या राशी पडलेल्या होत्या. बराच वेळ गेल्यानंतर दूर झाडे दिसू लागली तशी अभय म्हणाला, तिथे आहे आमचं शिरसाईचं देऊळ. पाण्याचा एक लहानसा पाझर ओलांडून वटवृक्षांच्या एका राईपाशी हे स्वार खाली उतरले आणि झाडांना टेकून आपल्या सायकली उभ्या करतात ना करतात तोच, बापरे, फास्टर फेणे उद्गारला, इथे तर यांची सभा भरलेली दिसते. झाडावरून 5-6 माकडांनी खाली उड्या मारल्या होत्या आणि लगेच सगळी त्यांच्या पुढ्यात वर्तुळं करून उभी राहिली होती. सर्वांच्या नजरा अभयकडे लागल्या होत्या. मात्र सारे कसे शांत होते. किचकिच गडबड काही नाही. आपला खाऊ आला आहे ओळखलंय त्यांनी, अभय म्हणाला. पण आपण आधी देवळात जाऊन येऊ अन मगच यांना प्रसाद देऊ. त्याने हँडलची पिशवी काढून घेतली आणि मित्रांना घेऊन तो निघाला. डाव्या बाजूला एक खूप मोठे भक्कम दगडी बांधणीचे देऊळ होते. त्याच्या पायऱ्यांवर, चौथऱ्यावर, भिंतीतल्या कोनाड्यांमधून, इतकेच नाही तर देवडीवरच्या चौघडाघरातून जिकडे तिकडे माकडेच माकडे बसून यांच्याकडे टुकूटुकू पाहात होती. देवडीवर बसलेली एक माकडीण मांडीवर आरामात पडलेल्या बाळाच्या उवा काढीत होती. आई नि बाळ दोघांच्याही गळ्यात लाल रिबिनी होत्या. ही मायलेकरं कुणाची तरी लाडुली दिसतायत, सुभाष म्हणाला आणि त्याचवेळी आवाज झाला, टण्ण. कोण भक्त घंटा वाजवतोय म्हणून देवळात शिरणाऱ्या पाहुण्यांनी समोर पाहिले तर सभामंडपातल्या घंटेला लटकून एक मर्कटराव तिचा टोल हलवीत होते. टॉक! फास्टर फेणे उद्गारला. या गावात मेजॉरिटी माणसांची आहे की माकडांची? माकडांचीच असावी, अभय म्हणाला. खरं म्हणजे आपणच इथे उपटसुंब आहोत. पांडवांच्या काळातलं देऊळ आहे म्हणे हे. माकडाचं प्रस्थ पांडवांच्या काळी कुठे होतं? ते रामाच्या काळात, म्हणजे महाभारताच्या खूप आधी. हो, पण आमच्या या गावात रामायण महाभारत सगळ्याची गल्लत झालेली आहे. देवदर्शन घेऊन अन देवळापुढची विचित्र अष्टकोनी दीपमाळ पाहून बाहेर आल्यावर अभय म्हणाला, ते बाजूला पडलेलं भलंमोठं दगडी मुंडकं पाहिलंत? ते राक्षसाचं डोकं. म्हणे माकडांनी मारलेला राक्षस. देवळाबाहेरच्या चौथऱ्यावर पडलेला तो मूर्तीचा अवशेष बन्या सुभाषनी जवळ जाऊन पाहिला. वाटतो खरा राक्षस. किती विद्रूप तोंड आहे हे, बन्या म्हणाला. आणखी एक मजा म्हणजे इथून शेजारी एक गाव आहे. त्याचं गाव रावणगाव. तिथून दरवर्षी एक मिरवणूक इकडे येते. कुणाची? माकडांची? नाही, माणसांचीच. तीत माकडंही सामील होतात म्हणा. एक पुठ्ठ्या कामट्यांचा राक्षस ते लोक मिरवीत आणतात अन या देवळापुढे गात नाचत त्याच्या चिंधड्या करतात, त्याला जाळून टाकतात म्हणे. म्हणजे रामलीलाच की. रामलीला दसऱ्याला असते. हा धांगडधिंगा अक्षय तृतीयेला होतो. अभय म्हणाला, पण ते वेडबंबू वाट बघतायत. त्यांचा प्रसाद त्यांना वाटूया आधी.
पिशवीतून चणे, बोरे नि थोडे बारके पेरू काढून त्याने आधी आपल्या मित्रांना मूठमूठ वाटले अन तिघांनी लगेच तो खाऊ पुढ्यात भिरकावला. हा हा म्हणता जिकडून तिकडून माकडांचे थवेच्या थवे येऊन त्यावर तुटून पडले. भिरभिऱ्या डोळ्यांनी इकडे तिकडे पाहात त्यांनी बकाणे भरायला सुरुवात केली. बस्स झालं आता, अभय म्हणाला. माकडांच्याच नादी लागलो तर किडे बघणं तसंच राहील. सायकली इथेच लॉक करून ठेवूया का? कारण पुढचा रस्ता जरा खडबडीत आहे. ओढ्याच्या पलीकडे गाव आहे अन त्याच्याही पलीकडे आहे आमचं कीटक केंद्र. तरी पण मला वाटतं, सुभाष सभोवारच्या माकडांकडे अविश्वासाने पाहात म्हणाला, आपण सायकल घेऊनच जाऊया. राईट. फास्टर फेणेने त्याला टेकू दिला. दामटू कशा तरी. माझी हरकत नाही, अभय म्हणाला अन मग पुटपुटला, हरकत असलीच तर दामूशेठची असणार. पिशवीत अजून काही खाऊ शिल्लक होता. तेव्हा आता पिशवी सुभाषच्या खांद्याला लटकावून अभय आपल्या मित्रांसह सायकलस्वार होऊन निघाला. अरे, ती माकडं येतायत आपल्या मागे. माकडे खरोखरीच सुभाषच्या पिशवीवर नजर ठेवून मागे मागे येत होती. येऊ देत खुशाल, जास्ती पुढे येणार नाहीत ती. तिकडे गावात पण यांचे भाईबंद आहेत. त्यांना नको का थोडासा खाऊ? वाटेत एक लहानसा ओढा लागला. त्यातल्या चिखलादगडातून ठेचाळत त्यांनी सायकली पलीकडे शिरसुफळ गावात नेल्या. ओढ्यापर्यंत माकडे त्यांचा पाठलाग करीत होती. पण ओढ्याच्या पलीकडे गावात मात्र ती आली नाहीत. काठावरच बसून राहिली. गावातले लोक या सायकलस्वार पाहुण्यांकडे कुतूहलाने बघत होते आणि गावातल्या धुळीने माखलेल्या रस्त्यावर त्यांना तिथल्या माकडांनी गाठले. सुभाषने सायकलीवरून न उतरता पिशवीतला खाऊ त्यांना वाटला. मागे ओढ्यापार बसलेल्या माकडांनी ते पाहिले काय कुणास ठाऊक. त्यांनी आपापसात काहीतरी वचावचा वटवट सुरू केली. काहीतरी डावपेच आखतायत ती, फास्टर फेणे म्हणाला. या माकडांना आपण खाऊ देतोय हे त्यांना पसंत नसावं. नसलं पसंत तरी ती इकडे येणार नाहीत, अभयने ग्वाही दिली. इथल्या माकड जमातीत एक अलिखित कायदा आहे. ही गावातली माकडं कधी देवीच्या माकडांना त्रास देत नाहीत अन ती यांना त्रास देत नाहीत. एकमेकांचा मालसुद्धा चोरत नाहीत ती. वा, बरीच शहाणी आहेत की, सुभाष पुटपुटला. पण ओढ्यावर थांबलेल्या त्या देवीच्या माकडांचे एकेक आविर्भाव पाहिले अन त्यांना जरा विचित्र वाटले. पण तेवढ्यात सायकली शिंदेवस्तीत पोचल्या होत्या. ते कुडाचं खोपटं दिसतं ना, तेच आमचं कीटक केंद्र, अभयने सांगितले. आणि खोपटाच्या दारात उभा असलेल्या काळ्यासावळ्या धट्ट्याकट्ट्या तरुणाला तो म्हणाला, काय कैलास, कसं काय चाललंय काम? बेश. या की अभयदादा, मित्रांना आणलंय वाटतं? आत्ता केंद्राची मधली सुट्टी आहे, पण तुम्ही या की. हे बघा, काल काढलेले कोश. सायकली बाहेर ठेवून मुलं आत शिरली. एका मोठ्या खोक्यात कोशांचा ढीगच्या ढीग पडलेला होता. कोश म्हणजे हलकीफुलकी बोटुली बोंडे होती. एकेका कोशात 25 यार्ड लांबीचा रेशमी धागा आहे. अभय सांगत होता, हे किडे फारच चिमुरडे, नाजूक असतात. कधीकधी नुसत्या डोळ्यांनीसुद्धा दिसत नाहीत. त्यांना हळुवार बोटांनी धरून या चंद्रिकेत सोडावं लागतं. चंद्रिका? या पसरट पात्रांना चंद्रिका असं रोमॅन्टिक नाव आहे. अभय दाखवीत होता ती नायलॉनच्या जाळीने आच्छादलेली लांबट पसरट फळकुटाची पात्रे होती. जेमतेम 2 इंच उंचीची. त्यांना आतून पट्ट्या मारून वेगवेगळे कप्पे केलेले होते. या कप्प्यांच्या सच्छिद्र भागात रेशमाच्या त्या चिमुरड्या अळ्या राहतात. इथे कोश घालायला त्यांना आवडतं. बरोबर 4 दिवसांनी त्यांचा कोश चांगला तयार होतो. 4, 3 किंवा 5 दिवस लागले तर कोश बिघडतो. इतकं काटेकोर काम आहे हे. पण बन्या म्हणाला, या किड्यांना खायला काय? कोश घालीपर्यंत तरी ते खात असणारच. खातात ना, तुतीची पानं, मलबेरी. शिंदे मोठे उदार गृहस्थ. त्यांनी आम्हाला आपली जमीन वापरायला दिली आहे. बाहेर पहा, त्या शेतात तुम्हाला तुतीची झाडंच झाडं दिसतील. पण एवढे त्यांचे बोलणे होऊन हे पाहुणे दाराबाहेर पडतायत तोच तिकडे काहीतरी गडबड उडाली. टॉक! इथे पण माकड! फास्टर फेणे ओरडला.
चला बाहेर, हे लई डेंजरस आहे, कैलासने गर्जना केली. आधी बाहेर पडा, दार बंद करा, नाहीतर ही वांदरं किड्यांचा सत्यानाश करतील. सर्वजण घाईघाईने खोपटाबाहेर पडले आणि लगेच कैलासने दार आपटून बंद केले. तोपर्यंत माकडांचा एक कळप उड्या मारीत तिथे येऊन दाखल झाला होता. सर्व माकडे एकच किचकिचाट करीत होती. ही पळून आलीत कारण त्या दुसऱ्या माकडांनी यांच्यावर आक्रमण केलंय, सुभाषने दूर बोट दाखवीत म्हटले. टॉक, फास्टर फेणे म्हणाला. हे नक्कीच दोन विरुद्ध गट आहेत. ही माकडं शिरसूफळाची अन ती चालून येणारी माकडं सिरसाईची. ती बघ ना, त्यांच्यात ती रिबनवाली मातोश्री दिसते. रिबनवाल्या लेकीला चक्क लढाईवर आणलंय तिने पोटाशी कवटाळून. पण हे कसं काय झालं रे अभय? तू तर म्हणाला होतास की इथली माकडं कधीच भांडत नाहीत. बिचाऱ्या अभयलाही हे एक कोडेच पडले होते. पण कोडी सोडवण्याइतका वेळ आता होताच कुठे? दोन्ही पक्ष भांडणाच्या मूडमध्ये होते हे तर नक्कीच. शिरसाईच्या माकडांनी किचकिच करीत थोडाच वेळ यांच्याकडे पाहिले आणि मग बेगुमानपणे हल्ला चढवला. नंतर दोन्ही पक्षात असे काही तुंबळ युद्ध सुरू झाले की ज्याचे नाव ते. या पोरांना तर ती धुमश्चक्री पाहून वाली सुग्रीव युद्धाचीच आठवण झाली. काही वेळ तरी सारे वातावरण धुळीने अन किरट्या किंकाळ्यांनी भरून गेले होते. बाजूला सरकून गुपचूप उभ्या असलेल्या माणूसबळांनाही युद्धाची झळ पोचल्याशिवाय राहिली नाही. शिरसाईच्या दोन तीन मर्कटमणींनी त्यांच्यावरही हल्ला केला. फास्टर फेणे, अभय नि कैलास यांना कितीतरी ओचकारे बोचकारे सहन करावे लागले. शेवटी कैलासने एक काठी उचलून चौफेर रट्टेबाजी सुरू केली. तेव्हा कुठे हल्लेखोर पळाले अन यांची एकदाची सुटका झाली. फास्टर फेणेच्या दोन्ही हातांनी माकडांनी ओरबाडून रक्त काढले होते. ते रुमालाने पुशीत तो ताठ उभा राहिला अन कावऱ्याबावऱ्या नजरेने आजूबाजूला पाहत किंचाळला, सुभाष, सुभाष कुठे आहे?
तो बघ, सायकल हाणतो आहे. अभय म्हणाला आणि बन्याने पाहिले तर सुभाषची स्वारी सायकलीवर टांग मारून वायुवेगाने रणांगण सोडून पळाली होती. कारण एक जबरदस्त वानरराज त्याच्यामागे लागला होता. त्याचे लक्ष सुभाषच्या गळ्यात फडफडत असलेल्या पिशवीवर होते. सुभाष, तुझ्या गळ्यातली पिशवी टाक, म्हणजे तो तुला सतावणार नाही, अभय ओरडला. अन मग पुटपुटला, त्याला ऐकू गेलं की नाही कुणास ठाऊक. ऐकू गेलं तरी तो टाकणार नाही. फास्टर फेणे कपाळावर आठ्या चढवीत उद्गारला. सुभाष तसा हट्टी आहे. ए सुभाष, टाक ती पिशवी. त्याच्याही किंचाळण्याचा काही उपयोग झाला नाही. सुभाष तसाच सायकल हाणीत गावाकडे निघाला होता. अखेरीस वानराने त्याला गाठले. एक लंबाडी झेप टाकून तो बालसायकलस्वाराच्या खांद्यावर चढला आणि त्याने त्याला ओरबाडायला सुरुवात केली. या माऱ्यापुढे सुभाषचा टिकाव लागणे शक्य नव्हते. त्याचा तोल जाऊन तो खाली एका ओहळात कोसळला अन त्याच्या अंगावर सायकल कोसळली. चाकात अडकलेले पाय तो विव्हळत काढून घेत होता. तेवढ्यात वानराने त्याला भरपूर बोचकारून त्याचे अंग रक्ताने माखून टाकले. सुभाष असहायपणे त्याच्याशी सामना करीत राहिला. फास्टर फेणेने दुरून हा प्रकार पाहिला होता. तो थांबला नाही. त्याने कैलासच्या हातातली काठी हिसकावली अन या द्वंद्वयुद्धाच्या दिशेने धूम ठोकली. आपलीही एक सायकल आहे याची त्याला यादही राहिली नाही. चित्त्यासारख्या उड्या मारीत तो पायीच त्या ओहळापाशी पोहोचला होता. तेव्हा तिकडे सुभाष चिखलात गडबडा लोळत होता अन वानराचे बोचकारणे चालूच होते. खाली पडलेल्या सायकलीची चेन निखळली असून मडगाड चेपले होते. एक चाक पडल्या पडल्या नुसतेच गरगरत होते. फास्टर फेणे थबकला. त्या लहानशा ओहळात दगड, गारगोट्या चिकार होत्या. खाली वाकून त्याने एक टोकदार दगड उचलला अन वानराच्या दिशेने भिरकावला. मग दुसरा दगड, तिसरा. दगडांचा त्याने माराच सुरू केला. मनोमन तो प्रार्थना करीत होता, यातला एकही दगड सुभाषला न लागो म्हणजे झालं. सुदैवाने तसे काही झाले नाही. मारलेल्या दगडांपैकी एक अणकुचीदार दगड वानाच्या डोक्यावर आपटून त्याला जखम झाली होती. ची ची करून किंचाळत तो फा फेच्या अंगावर आला, पण त्याने उगारलेली काठी पाहून मागच्या मागे पळाला. जाता जाता त्याने टरकावलेल्या पिशवीतून बराच खाऊ सांडला होता. त्यातला त्याने मुठी भरून पळवला.
दुसरी काही माकडे भोवती जमून उगाच नाचत होती. आपला पुढारी पराभूत झालेला पाहून तीही घाबरून पळाली. बन्याने पाहिले तर सुभाषचा शर्ट पूर्णपणे फाटला असून रक्ताने लडबडला आहे. गळ्याला नि पाठीला झालेल्या जखमांनी तो विव्हळत होता. पायही चाकात अडकून मुरगळल्यामुळे दुखत असावा. आणि मग विव्हळता विव्हळतानाच तो एकदम बेशुद्ध झाला. सुभाष! फास्टर फेणे त्याला हलवीत ओरडला. जवळच्या डबक्यातून त्याने रुमाल भिजवून आणला अन त्याच्या तोंडावर. तेवढ्यात शिंदेवस्तीतून माकडांची हकालपट्टी करून निघालेले कैलास नि अभय दोन सायकलींसह तिथे येऊन ठेपले. सुभाषची स्थिती पाहून ते एकदम उद्गारले, बापरे! तिघांनी मिळून सुभाषला उचलले अन गावात नेले. गावकऱ्यांची त्यांच्याभोवती गर्दी जमली. कुणी काही, कुणी काही वायफळ सल्ला देऊ लागले. सुभाषला एका घरापुढच्या सारवलेल्या अंगणात झोपवण्यात आले. कुणीतरी त्याला कांदा हुंगवला. दुसऱ्या एकाने कसलासा पाला वाटून आणला अन त्याच्या पाठीवरच्या जखमांवर हळू हातांनी लेप दिला. तिसऱ्याने चहा करून आणला. इतक्यात बाहेर धूळ उडाली. मोटार, मोटार म्हणून पोरे ओरडत असतानाच एक भगव्या रंगाची अँबॅसेडर येऊन उभी राहिली अन तिच्यातून काका करंदीकर नि शिरूभाऊ उतरले. काय झालं? त्यांनी घाईघाईने विचारले. फास्टर फेणेने झालेला प्रकार सांगताच काकांनी लगेच आपली बॅग उघडली. त्यांच्याजवळ प्रथमोपचाराचे साहित्य नेहमीच तयार असे. त्यांनी लगेच त्याच्या जखमांवर जुजबी उपचार केले. बन्याच्या हातांनाही त्यांनी मलम लावले. शिरसुफळ शिरसाईच्या त्या वानरयुद्धाची आठवण फास्टर फेणे नि सुभाष जन्मभर विसरणार नाहीत. त्या प्रसंगाचे स्मृतिचिन्ह म्हणून फाटून चिंध्या झालेली ती पिशवीसुद्धा फा. फेने बरोबर आणली होती. सुदैवाने सुभाषच्या जखमा तितक्या तीव्र स्वरूपाच्या नव्हत्या. वेळीच इंजेक्शन वगैरे दिल्यामुळे तो लवकर बरा झाला. पण फास्टर फेणेला पडलेले ते लहानसे कोडे मात्र कितीतरी वेळ उलगडले नव्हते. शेवटी त्याने करंदीकरांनाच प्रश्न केला, काका, तुमचा अभय तर सांगत होता की इथे माकडांचे दोन पक्ष आहेत. एक शिरसाई देवीचा आणि दुसरा शिरसुफळ गावचा. पण ते पक्ष म्हणे नेहमी गुण्यागोविंदाने राहतात. मग आजच त्यांचा गुण्या नि गोविंदा कुठे गेला?
यावर काका हसले. त्यांनी ती फाटकी तुटकी पिशवी उचलून तिची लक्तरे मुलांपुढे धरली अन हसून म्हटले, त्याला कारण ही पिशवी. हिच्यावर चित्र आहे देवीचं. आता होतं म्हणा, कारण तुम्हाला ते तुकडे जुळवूनच बघावं लागेल. पण माकडं पिशव्या ओळखतात. सांगायचा मुद्दा हा की केंद्रावर जाताना मी नेहमी दोन पिशव्या नेतो. ही एक देवीच्या चित्राची, हिच्यात फक्त शिरसाईच्या माकडांचा खाऊ असतो. दुसरी असते मारुतीच्या चित्राची, तिच्यातून नेतो शिरसूफळाच्या माकडांचा प्रसाद. अभय, तुलासुद्धा कदाचित हा दोन पिशव्यांचा प्रकार माहीत नसेल, त्यामुळेच तू एक पिशवी नेण्याची चूक केलीस. पण आमची माकडं वस्ताद. शिरसाईच्या माकडांनी आपली पिशवी तेव्हाच ओळखली. त्या खास त्यांच्या पिशवीतला खाऊ जेव्हा तुम्ही पलीकडच्या माकडांना द्यायला लागलात तेव्हा त्यांना संताप आला आणि त्यापायी हे युद्ध भडकलं. प्रकरण 4 येथे समाप्त. फास्टर फेणेची डोंगर भेट, भा. रा. भागवत.